नमस्कार मंडळी, आज पलक किचनमध्ये बनणार आहे फ्राईड चिकन आणि मंचाव सूप. चला तर मग बघूया आपली नेहमीचीच सामुग्री. प्रथम आपल्याला बारीक केलेला कांदा, टॉमॅटो, आला लसूण, हिरवी मिरची, भोपळी मिरची आणि कोबी अशा पद्धतीने बारीक ग्रेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर दीड पळी तेलामध्ये आपल्याला आला लसूणची पेस्ट टाकून तुकडे टाकून घ्यायचे आहेत. हे तुकडे अगदी लालसर झाल्यानंतर त्यामध्ये कांदा आणि हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून व्यवस्थित आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत. आणि नंतर त्यामध्ये टॉमॅटो टाकून घ्यायचा आहे. टॉमॅटो टाकल्यानंतर व्यवस्थित तो टॉमॅटो नरमसर झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आधीच मॅरिनेट करून घेतलेले चिकनचे पीस टाकायचे आहेत. मॅरिनेट करताना मी त्यामध्ये मीठ, नंतर तिखट, तसंच हळद, थोडासा गरम मसाला, थोडासा चिकन मसाला अशा पद्धतीने टाकून व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवलं आहे दह्यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने. आणि हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी ओतून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि चिकन शिजायला फार वेळ लागत नाही, लगेचच शिजतं ते. आणि त्यामध्ये नंतर शिजल्यानंतर, चिकन शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला शिमला मिरची आणि कोबी ॲड करायचं आहे. कारण शिमला मिरची आणि कोबी ह्याचे क्रंच जर सूप पिताना दाताखाली लागले तर खूप छान लागतात त्यामुळे. आणि हे बघा अशा एका साईडला हे मॅरिनेट केलेलं जे दुसरं चिकन होतं ते मी हळूहळू रव्यामध्ये डीप करून हे सगळे पीस पॅनमध्ये तळून काढते अशा पद्धतीने. हे बघा व्यवस्थित लावून पॅनमध्ये तळून घ्यायचे आहेत हे सगळे पीस. आणि हे बघा असे सुंदर छान दिसतात. आणि नंतर आपल्याला 2 चमचे सोया सॉस या सूपमध्ये ॲड करायचे आहेत. व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. आणि एका साईडला आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा वाटी पाण्यामध्ये मिक्सचर तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये पाहिजे तर तुम्ही रंग टाकू शकता. मी मला आवडीचा ऑरेंज कलर टाकला आहे, तर तुम्हीसुद्धा त्यामध्ये रेड वगैरे कलर कोणता आवडेल तो टाका. आणि त्या पद्धतीने ते मिश्रण तयार करून घ्या. आणि मग हे सर्व मिश्रण आपलं शिजल्यानंतर त्यामध्ये हे अर्धा वाटी हे मिश्रण टाका आणि मग लगातार हलवत त्या म्हणजे व्यवस्थित अशा स्टेअर करून ते सूप व्यवस्थित शिजवून घ्या. आणि थोडासा थिकनेस आल्यानंतर तयार आहे आपलं मंचाव सूप. तुम्हीही नक्की करून बघा. हे बघा, आणि दुसऱ्या साईडला आपले हे सुद्धा तयार आहेत चिकनचे फ्राईड चिकन. हे बघा अशा पद्धतीने आपण सर्व करूया. हे बघा किती छान दिसते हे सूप, तुम्हीही करून बघा. आणि अशा पद्धतीचे छान छान फ्राईड चिकनचे पीसही त्याच्याबरोबर सर्व केले. अशा पद्धतीचं फ्राईड चिकन आणि सूप तुम्हीही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.